मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. येत्या तीस मार्चला आहे चैत्र नवरात्र आणि त्याच दिवशी गुढीपाडवा देखील आहे आणि गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची म्हणजेच नूतन वर्षाची सुरुवात ही होत असते. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यासोबतच चैत्र नवरात्रीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. तर चैत्र नवरात्री ही यावेळेस आठ दिवसाची आहे, कारण की दुसरी आणि तिसरी माळ ही एकत्र आल्यामुळे चैत्र नवरात्र हे आठ दिवसाचं आहे. आणि सहा तारखेला म्हणजे सहा एप्रिलला रामनवमी आहे आणि या दिवशी चैत्र नवरात्राची समाप्ती होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की चैत्र नवरात्रीच्या घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे. तुम्ही जर का घटस्थापना करत नसाल, तुमच्याकडे जर का घटस्थापना होत नसेल तर अखंड दिवा कसा लावायचा आहे, त्यासोबतच घटस्थापना कशी करायची आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन मुहूर्त आहेत यावेळेच्या घटस्थापनेचे. पहिल्या वेळेस जर का तुमच्याकडून घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दुसऱ्या अभिजित मुहूर्तावरती देखील घटस्थापना करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्यांबद्दलची माहिती बघणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. नवरात्रीचा हा जो काळ असतो हा कुलदेवीच्या कुलस्वामिनीच्या सेवेसाठी अतिशय श्रेष्ठ काळ असतो. तुमची जी कुठली कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, आवर्जून नवरात्रामध्ये तिची सेवा करावी. वर्षामध्ये चार नवरात्र येतात. दोन गुप्त नवरात्र असतात, एक शारदीय नवरात्र असते आणि दुसरं हे चैत्र नवरात्र. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र या दोघांमधील जर का फरक जर आपण बघितला तर शारदीय नवरात्र हे अतिशय भव्य प्रमाणावरती साजरं केले जाते, दांडिया खेळला जातो, गरबा खेळला जातो. परंतु चैत्र नवरात्रामध्ये असं होत नाही, कारण की शारदीय नवरात्र हे सांसारिक सुखासाठी असते, चैत्र नवरात्र हे हे आध्यात्मिक उन्नतीसाठी असते आणि दोन जे गुप्त नवरात्र असतात ते साधनेसाठी असतात आणि ती जी साधना आहे ती गुप्त स्वरूपामध्ये केली जाते, त्यामुळे तिला त्याला गुप्त नवरात्र असं म्हणतात. तर शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रामधील हा फरक आहे की शा शारदीय नवरात्रामध्ये सांसारिक सुखासाठी पूजा प्रार्थना केली जाते, देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि चैत्र नवरात्रामध्ये आध्यात्मिक उन्नतीसाठी देवीची पूजा ही नऊ दिवस केली जाते. कुलदेवीची कुलस्वामिनीची सेवा ही आवर्जून आपल्याकडून व्हायला हवी. म्हणजे तुम्ही जर का आता खूप सेवा करत असाल, खूप सेवा करून तुम्हाला उपयोग होत नसेल, त्याचा रिझल्ट जर तुम्हाला येत नसेल, म्हणजे असं होतं ना, अरे मी तर एवढी सेवा केली परंतु मला त्याचा रिझल्ट दिसला नाही, एवढा उपाय मी केले किंवा देवदेव केलं तरीसुद्धा मला याचा रिझल्ट दिसला नाही, काही आउटपुट मिळाला नाही, तर आवर्जून तुम्ही कुलदेवीची सेवा करा. कुलदेवीची सेवा ही अगोदर करावी, कारण की ती कुलस्वामिनी असते, ती कुळाला उद्धारणारी असते, ती संपूर्ण कुळाला आपली सांभाळते, त्यामुळेच तिला कुलदेवी असं म्हटलं जाते. त्यामुळे तुमची जी कुठली कुलदेवी असेल, जी कुठली कुलस्वामिनी असेल, तिची सेवा तुम्ही आवर्जून या नवरात्रीच्या काळामध्ये करावी. अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही जर तुमच्याकडे जर का घटस्थापना केली जात नसेल, ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांनी घटस्थापना करावी. घटस्थापनेचा सकाळचा तीस तारखेचा शुभमुहूर्त आहे सहा वाजून तेरा मिनिटांपासून तर दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत तुम्ही घटस्थापना ही करू शकता. आणि आता त्या दिवशी गुढीपाडवा देखील आहे, खूप घाई असते तुमच्याकडून, समजा जर का घटस्थापना त्या वेळेत करणं नाही झाली तर दुपारी तुम्ही जो अभिजित मुहूर्त आहे त्या वेळेवरती देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. तर दुपारचा जो अभिजित मुहूर्त आहे तो बारा वाजून एक मिनिटांपासून बारा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे, तर या काळामध्ये देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. आता घटस्थापना कशी करायची आहे, जिथे घटस्थापना करायची ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, त्याला तुम्ही हळदीचं लेपन देखील करू शकता. पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, तुम्ही खाली स्वस्तिक काढू शकता, त्यावरती पाट आणि चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती कपडा एक लाल किंवा पिवळा कपडा टाकायचा आहे. त्यानंतर त्यावरती तुम्ही विड्याची पानं ठेवायची आहे, त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. ही झाली आपण गणपतीची स्थापना केली. त्यानंतर तुम्ही एक पात्रावळी घेऊ शकता किंवा दुर्डी मिळते ते देखील देखील तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याला इथे काळी माती लागणार आहे. काळी तुम्हाला जर का काळी माती मिळाली नाही तुमच्या आजूबाजूला कुठे, तर तुम्ही नर्सरीमधून लाल माती देखील आणू शकता किंवा जी माती तुम्हाला भेटली ती माती तुम्ही घेऊ शकता. माती ही अतिशय गुळगुळीत नको, म्हणजे अशी खूप चोपडी वगैरे नको. ती चाळून वगैरे तुम्ही घेतल्याच्या नंतर माती अशी भुसभुशीत हवी. ती जर का खूप चोपडी असेल तर तुम्ही थोडीशी रेती किंवा वाळू त्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. आणि त्यानंतर पात्रवाळी घ्यायची आहे किंवा दुर्डी घ्यायची आहे किंवा कुठलं तुम्ही एखादं ताट जरी घेतलं तरीसुद्धा चालते. स्थापना करण्यासाठी आपल्याला तांब्या लागणार आहे. कुठे मातीचा तांब्या ठेवतात किंवा तांब्याचा तांब्या ठेवतात किंवा स्टीलचा तांब्या देखील ठेवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही मग तो तांब्या घ्यायचा आहे आणि ते पात्रवाळी आणि ती माती जी आहे ती गोल करून घ्यायची, म्हणजे थोडासा मध्ये खड्डा करायचा आणि त्या मधल्या खड्ड्यामध्ये आपल्याला हा या कलशाची स्थापना करायची आहे. अगोदर तुम्ही अखंड दिवा लावून घेऊ नका, अखंड दिवा आपल्याला नंतर प्रज्वलित करायचा आहे. फक्त तुम्ही एक साधा दिवा लावून घ्या, कारण की एकदा अखंड दिवा जर आपण लावला तर मग तो आपल्याला हलवता येत नाही. त्यामुळे तुम्ही साधा दिवा लावून घ्या. सध्याचा दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. वात आपल्याला मोठी लागेल तर ऑब्वियस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे तर दिवा देखील मोठाच घ्यायचा आहे. निरंजन देखील तुम्ही घेऊ शकता, चांदीचा, पितळेचा, चांदीच्या पितळेची देखील तुम्ही निरंजन घेऊ शकता आणि त्याप्रमाणे दगडाचा देखील तुम्ही घेऊ शकता दिवा. आणि त्याप्रमाणे आपल्याला अखंड दिवा हा लावायचा आहे. परंतु सध्या आपल्याला अखंड दिवा लावायचा नाही. आपली घटस्थापना एकदा झाल्याच्या नंतर मग अखंड दिवा हा लावायचा, कारण अखंड दिवा एकदा लावला की मग आपल्याला तो हलवता येत नाही. माती तुम्ही घेतली, एखाद्या ताटामध्ये घ्या, पात्रावरती घ्या किंवा दुर्डीमध्ये घ्या. त्या मातीच्या मध्ये थोडंसं गोल करायचं आहे. तिथे आपला जो तांब्या आहे तो ठेवायचा आहे. तांब्यामध्ये पाणी टाका, अक्षदा टाका, हळदी कुंकू फूल टाका, सुपारी टाका आणि एक रुपयाचं नाणं टाका. त्यानंतर विड्याची पाच पानं घ्यायची आहे, त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ हा आपल्या ओटीमधला नसावा, नारळ आपल्याला कुणी कुणी दिलेला नसावा. नारळ तुम्ही फ्रेश दुकानावरून आणायचा आहे आणि त्याच नारळाची आपल्याला कलश म्हणून स्थापना करायची आहे आणि म्हणजे घटस्थापना आपल्याला करायची आहे. आणि तुम्ही पंचधान्य घ्या किंवा मग सप्तधान्य घ्या, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं पंच किंवा सप्तधान्य घ्यायचं आहे. आणि ते जे धान्य आहे ते पूर्ण मातीवरती आपल्याला टाकायचं आहे. पूर्ण स्प्रिंकल करत करत ते मातीवरती टाकायचं आहे. त्यावरती अजून एक मातीची लेअर टाकायची आहे आणि त्यावरती पाणी शिंपडून द्यायचं आहे. खूप असं माती दाबायची नाही, कारण की ते धान्य अंकुरित होण्यासाठी ती जी जागा आहे ती मोकळी लागते. त्यामुळे तसं धान्य तुम्ही टाका, खूप असं दाबून माती वगैरे ठेवू नका. देवीचा टाक ठेवू शकता पूजेमध्ये किंवा तुमच्याकडे जे कुठले टाक असतील ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. पानं घ्यायची आहेत, विड्याची पानं, त्यावरती तुम्ही कुलदेवीचा टाक जर तुमच्याकडे असेल तो ठेवा किंवा अजून तुम्ही देवांची जर का तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी टाक तुम्ही ठेवू शकता. टाक एक तर तुम्ही झोपून ठेवू शकता पानावरती किंवा उभे देखील ठेवू शकता. म्हणजे आता प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते की टाक हे झोपून ठेवायची किंवा उभे ठेवायचे, त्या पद्धतीने तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही ठेवा. विड्याच्या पानाचे जे देठ आहे ते सरळ असलं पाहिजे, म्हणजे ते घटाकडे असले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला टाक ठेवायचा आहे. किंवा कुठे कुठे असं पद्धत असते की फक्त कुलदेवीचा टाकच घटस्थापनेमध्ये ठेवतात, त्या पद्धतीने देखील तुम्ही ठेवू शकता. आणि रोजची देवपूजा करूनच आपल्याला घटस्थापना करायची आहे. नऊ दिवस म्हणजे आठ दिवस जे चैत्र नवरात्र आहे त्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही रोज देवपूजा करू शकता. म्हणजे भरपूर जणांकडे असं केलं जात नाही की घट तर खूप ठिकाणी पूजा केली जात नाही, रोजची आपली नित्याची जी देवपूजा असते, परंतु चालतं, नित्याची देवपूजा देखील आपण करू शकतो. घटाला माळ घालायची आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घालायची आहे, त्यानंतर आपण फुलांची माळ, पानांची माळ, मग एक एका पद एक एक दिवस आपण फुलांची आणि पानांची माळ अशा पद्धतीने रोज एक एक माळ ही घालायची आहे. विड्याच्या पानाची माळ ही पहिल्या दिवशी मान असतो, म्हणजे शारदीय नवरात्र असो किंवा चैत्र नवरात्र असो, पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांचीच माळ घातली जाते. म्हणजे आपण जे पानं खातो त्या पानांचीच माळ ही घाल घातली जाते. माळीमध्ये तुम्ही नऊ पानं लावायची आहे किंवा कोणी कोणी सात पानं देखील, कोणी नऊ पानं लावतात किंवा कोणी कोणी अकरा पानं देखील लावतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही माळ बनवा. आणि आणि ती जी माळ असते तिला गाठी मारायची असतात, म्हणजे ती ओवायची वगैरे नसते, तिला गाठी मारायचं आणि ते जो देठ आहे तो मध्ये माळीच्या मध्ये तो घालायचा असतो, म्हणजे त्या धाग्याच्या मध्ये, आणि गाठ मारून घ्यायची आहे. अच्छा, अशा पद्धतीने माळ ही घटाला घालायची आहे. त्यानंतर पुढचे सात आठ दिवस तुम्ही वेगवेगळ्या फुलांची पानांची माळ ही घालू शकता. तुमच्याकडे जर का घटस्थापनेचे उपवास केले जात असतील तर ज्या दिवशी घटस्थापना केली जाते त्या दिवसापासून उपवास पकडायचा आहे आणि रामनवमीच्या दिवशी आपल्याला तो उपवास हा सोडायचा असतो. आणि जर का तुम्ही उपवास पकडणार नसाल किंवा घटस्थापना जरी करणार नसाल तर आवर्जून तुम्ही अखंड दिवा सकाळी तुम्ही अखंड दिवा या शुभ मुहूर्तावरतीच लावू शकता. ज्यावेळेस घटस्थापना होणार आहे त्यावेळेस सकाळी तुम्ही सहा वाजेपासून दहा वाजेपर्यंत तुम्ही तुमचा अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान देखील तुम्ही अखंड दिवा हा तुमचा लावू शकता. अखंड दिवा लावल्याच्या नंतर त्या दिव्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते, काजळी काढावी लागते व्यवस्थित आणि तो चालला पाहिजे, व्यवस्थित तो राहिला पाहिजे, याची देखील आपल्याला अखंड दिवा लावल्याच्या नंतर काळजीही घ्यावी लागते. तर तशी काळजी देखील त्याची घ्यायची आहे. तुम्ही आवर्जून अखंड दिवा लावा. तुमच्याकडे जर का घटस्थापना होत नसेल, तुम्ही जर का उपवास पकडत नसाल तर आवर्जून तुम्ही अखंड दिवा हा लावावा आपल्या कुलस्वामिनीसाठी, कुलदेवीसाठी. तुमच्या तुम्हाला जर का कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही कुलदेवी ही माहीत करून घ्या. तुमची जर का कुलदेवी तुळजाभवानी असेल तर तुळजाभवानीला तशी प्रार्थना करायची आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि या नऊ दिवसामध्ये माझ्याकडून सेवा करून घे, माझ्या इच्छा पूर्ण कर असं देखील देवीला बोलून दाखवायचं आहे. आणि देवीला प्रार्थना करायची आहे की सगळं काही व्यवस्थित होते. तुमची जी काही इच्छा असेल ती देखील तुम्ही घटस्थापना झाल्याच्या नंतर देवीला बोलून दाखवू शकता. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना ही करायची आहे. परंतु मी अजून एकदा सांगेल की तुम्ही घटस्थापना करत नसाल तर तुम्ही अखंड दिवा तरी आवर्जून आपल्या देवघरामध्ये आठ दिवस नऊ दिवस म्हणजे रामनवमीपर्यंत तुम्ही लावून ठेवा. कारण की या नऊ दिवसामध्ये जे देवी तत्व आहे, जे देवी भगवतीचं तत्व आहे, ते प्रचंड वाढलेलं असते आणि ज्या काही इच्छा आपल्या अपूर्ण असतात त्या नऊ दिवसाच्या काळामध्ये पूर्ण होतात. या दिवसामध्ये तुम्ही अनेक सेवा देखील करू शकता. सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही रोज अकरा वेळेस वाचू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र जर का अकरा वेळेस आपण म्हटलं तर एक दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सेवा काय काय करायच्या आहे चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने हे देखील बघणार आहोत. परंतु तुम्ही जर का घटस्थापना करत नसाल तर आवर्जून अखंड दिवा लावण्याचा तरी प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.